श्री स्वामी समर्थ. जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारी मना तूच शोधूनी पाही, विचारी मना तूच शोधूनी पाही. मित्रांनो, तुम्ही खूप भाग्यवंत आहात, कारण तुम्ही हा स्वामी संदेश ऐकत आहात. स्वामी तुमच्यावर खूप प्रेम करत आहेत. तुम्हाला जर स्वामींचा आशीर्वाद पाहिजे असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का हो, श्री स्वामी समर्थ हे गुरुदेव दत्तात्रयांचे अवतार आहेत. श्री स्वामी समर्थ महाराज हे खरोखरच ब्रह्मांड नायकच आहेत. बऱ्याच लोकांना हे माहीत नसेल की शेगावचे गजानन महाराज, शिर्डीचे साईबाबा, पुण्यातील धनकवडीचे शंकर महाराज, माळीबुवा, काळबुवा तसेच कोल्हापूरचे श्री कृष्ण सरस्वती असे एकाहून एक दिग्गज असे संत श्री स्वामींचे शिष्य होते. म्हणजेच ह्या साऱ्या संतांचे गुरुवर्य श्री स्वामी समर्थ आहेत होते. स्वामी म्हणतात, बाळा तुला संधी मिळेल, तू लगेच हिरमसू नकोस. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नकोस. प्रेम तुझ्यावर करणारे कितीतरी लोक आहेत, तुझ्यासाठी जोडणारेही खूप सारे हात आहेत. अरे आणि अशाच आपल्यासाठी तूही थोडं हसून बघ. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नकोस. उठ आणि उघ डोळे उघडून पहा जरा जगाकडे. प्रत्येकाच्या आयुष्यात काहीतरी असतंच रे थोडं थोडं. नाही नाही म्हटलं तरी उगाच कुठं तू बसू नकोस. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नकोस. तुझ्या हातात सामर्थ्य आहे, जरा स्वप्ने डोळ्यात घेऊन चल. परिस्थितीशी भिडवून छाती दोन हात करत चल. विजय तुझाच असेल, तेव्हा मागे वळून बघू नकोस. आयुष्य खूप सुंदर आहे बाळा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी म्हणतात, बाळा तुझ्यासोबत कोण वाईट वागतोय किंवा कामापुरतेच गोड बोलतोय ते नंतर तुम्हाला लोक विसरून जातात.
हे तुझे प्रारब्ध आहे. गेल्या जन्माचं ते तू संपवत आहेस. पण तू त्या लोकांचं वाईट विचार करून स्वतःचे कर्म वाईट करून घेऊ नकोस. माझं लक्ष आहे, तू काहीही काळजी करू नकोस. जेव्हा तुला वाटेल की सहन करण्याच्या पलीकडे आहे तेव्हा तू माझं नामस्मरण कर. सर्व काही माझ्यावर सोड. सर्वांचा हिशोब माझ्याजवळ आहे. उगाच तू चिंता करत बसू नकोस. आपले स्वामी हे सर्व सामर्थ्यशाली दैवत आहेत. त्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवून त्यांच्यावर विसंबून राहा. मग बघा, प्रसंग कितीही मोठा असू दे वा छोटा असू दे, ते तुम्हाला सही सलामत बाहेर काढणारच. अरे, काळही त्याच्यासमोर हात जोडून उभा राहतो. त्यांच्यासमोर काळाचीही हिंमत होत नाही त्यांच्यापुढे निघून जाण्याची. त्यांची गती एवढी प्रचंड आहे की ते सर्वात गतिमान आहेत. मग ते तुम्हाला योग्य गती देणार नाहीत असं होईल का? अरे, तू तुमच्यासाठीच तर आहेत अहोरात्र धावतायत. त्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेव, त्यांच्या नामात राहा आणि फक्त त्यांचे स्मरण कर. नाती गोती सारी आपल्या संसारात दंग, नाती गोती सारी आपल्या संसारात दंग, कुणी नसे दुःखामध्ये माणसाचा संग. पडो माझ्या कानी माझ्या स्वामींचे नाव, पडो माझ्या पा कानी माझ्या स्वामींचे नाव. माणूस जेवढा आजाराने थकत नाही त्यापेक्षा जास्त विचाराने थकतो. म्हणून हसत राहा, विचार सोडा, स्वामींच्या नामस्मरणात राहा. आपण आहोत तर जीवन आहे. हीच संकल्पना मनी बाळगा व जीवन निसंकोच जगा. आणि सदैव लक्षात असू द्या, अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. आशा नाही, विश्वास आहे की स्वामी मला नेहमी साथ देणार. ह्या मताशी तुम्ही सहमत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.